आता बस सुरू झाल्या असतील बरं का, वाकळ मनपा, मनपा बस.
6 पासून चालू होतात ना.
बरं का ते तिकिटाचं तर कसं फोन करा आधी.
धुळ्यापर्यंत.
आधी विचारायचं तिथे नाही का?
उतरून जाणार मी तर ते तिकीट नाही चालत, ते एवढा उतरून जाणार, बघू मग संध्याकाळी.
नाही नाही, तसं नाही, बघू तुम्ही फोन तर करा.
चालेल ते.
हां.
चालेल मग, येतो.
हां हां, जेवण घ्या, नाश्ता, ते गोळ्या घेऊन घ्या बरं का.
हा.
ते नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळचे वाजले आहे 7:30 आणि मी बाबा गेले गावाला, तुम्ही पाहिलंच. आता मी मस्त नाश्त्याची तयारी करून घेतली आहे आणि नाश्त्यामध्ये मी हे बनवले मस्त. इथं आज चहा पण ठेवून घेतलेला आहे. तयारी करतो. आद्विक गेले आंघोळीला आणि पटकन आवरून घेतोय आणि स्कूलमध्ये जाणार. आज मी हाफ डे घेणार आहे, कारण की बाबा नाही घरी, तर दिशूला आहे सुट्टी, मग आद्विकला घेऊन तशीच घरी येणार. चला पटापट आवरते, नंतर बोलते. चला पटपटा.
झालं. गुड बाय. हे बघा, मी आता शाळेमध्ये जाऊन मम्मी, दीदीला सुट्टी आहे, पप्पाला ऑफिस आहे, मम्मीला कोले, मला बी कोले.
चला चला.
तू कधी येणार मम्मा?
तुला घ्यायला येते ना. हां, 11 वाजता.
11 वाजता नाही.
हां.
मम्मा, माझ्या जिममध्ये ना कसे गेले.
त्या बाजूने जा.
याच्यावर पॅक विचारायला.
आद्विकला हाफ डे टाकला आज आणि घरी आले मी निघून 11 वाजता, सॉरी 12 वाजता घरी आले. तर म्हणजे 11चा ब्रेक असतो, पण मग माझी ऑनलाईनची कामं होती म्हणून मी 12 वाजता निघाले आणि आधी आदूची पण 12 वाजता सुटली. तर मी घरी आले आणि छान आज मी एक वस्तू घेऊन आले. तर ती कोणती वस्तू आहे तुम्हाला दाखवते. आणि मला कधीपासून म्हटलं काहीतरी ते एकदम वेगळं दिसत होतं ना, म्हटलं बनवू बनवू. तर मी मग आणले, त्या दाखवते तुम्हाला. चला.
तर बऱ्याच दिवसापासून मला आहे ना हा सिटिंग बॉक्स आहे ना, जो बनवून घेतला होता मी. याच्यामध्ये खूप साऱ्या वस्तू पण आहे माझ्या, ब्लँकेट्स वगैरे खूप सारं साहित्य पण आहे आणि त्याच्यामुळे हे खूप छान आहे आणि एकदम भक्कम पण आहे, बनवलेलं आहे. तर नंतर मग आम्ही ही गादी पण बनवून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मग मी आता हे ह्या घेऊन आले कुशन्स मोठे मोठे तीन, पण एक कमी पडते आता इथं, तर अजून एक मला बनवावं टाकावं लागेल, तर अजून एक बनवून घेणार आहे मी. तर ह्या नवीन कुशन्स आहे माझ्या, तर खूप छान वाटते आता, एकदम छान मस्त लुक आलेला आहे माझ्या हॉलला. तर कधी पण आपल्या बायांचं कसं असतं, काही वस्तू घेतल्या का किती छान आनंद मिळतो आणि घर सजवण्यासाठी तर मला तर खूपच आवडतं. आणि मग ह्या कधीच्या घ्यायच्या होत्या मला आणि मी आज घेतल्या, तर खूप छान वाटतंय. तर तुम्ही पाहिले, छान मस्त मला कुशन मिळाले आणि मी मस्त छान बनवून घेतल्या त्या, ॲक्च्युली बनवून घेतल्या तरी पण मग एक कमीच पडते, खूप मोठा आहे ना तो, तर एक कमी पडते. नंतर बघेल पुढे मागे एक सिंगल सोफा असा आहे ना, तो घेईन इकडच्या ह्या साईडनी, तर बघेल ते नंतर घेईन. आता आता पटकन खायला काहीतरी बनवून घेते. सकाळी बाबांना दिला डबा पण दिला, सकाळी बाबा गेले तर डबा दिला, मी चटणी बनवलेली होती, चपात्या दिल्या होत्या सोबत, तर बाबांना दिलेला होता. बाबा आता पोचले, निम्या रस्त्यात फोन केलेला होता मी. त्याच्यानंतर मग मी पोहे बनवले, नंतर तुम्ही पाहिलंच नाश्ता वगैरे करून आम्ही गेलो होतो. तर आता पटकन मी भुर्जी बनवून घेणार आहे, तर मुलांना भुर्जी पण खायची, तर चला म्हटलं भुर्जी बनवून घेऊ. आणि नंतर मग मला ना परत खूप सारी क्लिनिंग पण करायची आहे. ॲक्च्युली मला लादी पुसायची आहे, त्याच्यानंतर बाथरूम पण क्लिनिंग करायचं आहे. तर बरेच काम आहे आज दिवसभर, काही ना काही चालेलच माझं. आणि आजूला पण थोडंसं आता बरं आहे, औषधं दिले मी त्याला, तर ठीक आहे आता आजूला.
तर इथं दिशूला पण अंडा भुर्जी खायची होती. मग म्हटलं चल ठीक आहे, अंडा भुर्जी बनवून देते. आज तिच्या स्कूलला सुट्टी आहे, तर ती घरीच होती. तर तिचं म्हटलं मग अभ्यास करत होती, म्हटलं तू अभ्यास करत बस. आणि मग म्हणून मग मी पण हाफ डे घेऊन घेतला. आणि कसं मुलं घरी म्हटलं, ती जर स्कूलमध्ये असते ना तर मी हाफ डे घेतला नसता, मग आद्विकला माझ्या स्कूलला घेऊन गेले असते. मग पण ती घरी असल्याने मग मी हाफ डे घेऊन घेतला. तर इथं मग ती सकाळी आम्ही सर्वजण एकत्र नाश्ता करून घेतला. तर म्हटलं मग आल्यानंतर सोबत जेवू. ती बोलली की मम्मा तू ये मग आपण जेवू. मग ठीक आहे म्हटलं. मग ती म्हणे की भुर्जी बनव, तर मग मी भुर्जी बनवून घेते पटापट. आणि आद्विकला पण मेडिसिन देणारे औषध खाऊ घालून. तर त्याला पण बरं नसल्यामुळे मग तो इतकं कमी जेवतो आहे ना सध्या, त्याला चव पण नसते तोंडाला. मग त्याला जेवढं आवडेल, जेवढं जाईल ना तेवढंच मी खाऊ घालते, बळजबरीने नाही. उगाचच मग ते मुलांना बळजबरी केली ना वॉमिटिंग होऊन जाते, कुठे काय मुलांचं खूप असतं काही, त्याच्यामुळे खूप काळजी घ्यावी लागते काही गोष्टींची. तरी पण बरं आहे, आधी जास्त त्रास देत नाही मला, तर हे एवढं चांगलं आहे. तर छान मस्त तुम्ही पाहिलंच माझे कुशन. जर तुम्हाला खरंच माझे कुशन आवडले असतील आणि मी कितीमध्ये ते बनवून घेतले काय, मी तुम्हाला जर बनवायचे असेल तर मला नक्की सांगा कमेंट करून, मी तुम्हाला सर्व माहिती देईन. तर दुपारी आमचे जेवणं वगैरे झाले ना, त्यानंतर मग मस्त छान आद्विकला खाऊ घालून औषधं वगैरे दिली, झोपवलं, मी पण थोडासा आराम केला. तर तीच धावपळ रोज रोजची असते, पण कधी कधी आपल्यासाठी पण वेळ थोडासा द्यावा. तर कधी कधी येतो कंटाळा कामाचा, त्यावेळेस मग थोडंसं आपल्याला पण रिलॅक्स असावं. जसं आपण मोबाईल रिचार्ज करतो तसं आपल्या बॉडीचं पण आहे. तर म्हणून कधी कधी जर खरंच खूप थकवा वाटला ना तर खरंच थोडं रेस्ट घ्यायचं, मग नंतर बाकीची कामं एकदम पटापट होऊन जातात. त्यानंतर मस्त मी चहा घेतला. चहा झाल्यानंतर गप्पा मारत मारत टाईम पण निघून गेला दिशूसोबत. आणि नंतर मग कालचे कपडे जे होते मी सर्व काढून आणले आणि ते कपडा म्हटलं आता सर्व घड्या वाळून जिथल्या तिथं ठेवून देऊयात. आणि आज म्हटलं नको मशीन लावायला, थोडेसेच कपडे होते, मग म्हटलं दोन दोन दिवसाचे मी एकत्रच लावते कपडे. तर त्याच्यासाठी मग आज कॅन्सल केलं आणि उद्या मशीन लावेल म्हटलं. आणि हे कपडे आता ही लोड आहे ना, मी जी सिटिंग बॉक्सवर पुढे ठेवलेले होते ना, मी ते इथं आणून ठेवले आता. तर एक गादी एक्स्ट्राची आम्हाला लागते ती गादी, तर ती गादी पण इथंच ठेवलेली आहे आणि लोड पण आता आहे इथे. आणि बाकीचं तर सर्व चारच ब्लँकेटी आहे आमच्या त्या ज्या बॉक्स ज्या माझ्या बेडमध्ये त्याच्यातच असतात. आणि सर्व मी जिथल्या तिथं वस्तू ठेवून घेते आणि सर्व आवरून आता रिलॅक्समध्ये मग संध्याकाळी बघल भाकरी भाजी असंच काहीतरी करेन. आणि आता तोपर्यंत झाडझूड करून घेते. आद्विक अजून झोपलेलाच, इथं पाहू शकता ही झोळी केलेली आहे, त्याच्यामध्ये तो झोपतो रोज. तर त्याच्यामध्ये शांतपणे झोपलेला असतो. आणि तेवढ्यात आता माझी बरीचशी कामं आणि आज थोडासा आराम पण केला मी.
आणि दिशूचं दुपारी थोडीफार अभ्यास करत बसलेल, त्याच्यानंतर मग कार्टून वगैरे चाललं होतं तिचं बघायचं, कार्टून बघत बसतं. तिचं झालं का मग आद्विकचं कार्टून वेगळं, तिचं वेगळं, असं चालतं दोघांचं पण. तर एकेकाचं मग म्हटलं जाऊ दे आता ती बसले. ती पण दुपारी काही झोपत नाही, आज तिला सुट्टी होती स्कूलला, तर तो उद्या जाईल शाळेमध्ये ती. उद्या हाफ डे सॅटर्डेचा, माझा पण हाफ डे. उद्या आद्विकला माझ्यासोबत घेऊन जाणार मी स्कूलमध्ये. तर बाबा आज गेले ना, आद्विकला खूप वेळेस आठवण आली, बाबा कधी येणार कधी येणार, म्हटलं येतील ते. तर असं होतं दिवस सकाळपासूनचं रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं. जेवढं जेवढं थोडं थोडं काय काय केलं ते शेअर केलं. बाबा गावाला गेले, त्याच्यानंतर मग आद्विकला पण घेऊन आले, हाफ डे टाकला आज मी. त्याच्यानंतर मग ते कुशन्स पाहिले तुम्ही पुढे हॉलमध्ये जो सिटिंग बॉक्स होता ना आम्ही तयार करून घेतलेला, तर त्याच्यावरती मस्त छान एक भारी दिसत आहे. तर बेडशीट वगैरे आता मी चेंज करत, त्याच्यावरचं जरा डार्क ब्ल्यू असं ह्या कलरमध्ये जरा ते टाकेन, तर छान मस्त लुक वाटतोय. आणि थोडे थोडे बदल करायला छान वाटतं घरामध्ये. तर असं होतं. आणि ते तुम्हाला कुशन्स कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. तर चला मग मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. आणि हा माझा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.